अहिल्यानगर शहरातील अनुसया नगर परिसरातील ठेकेदाराने खोदून ठेवलेल्या रस्त्याची पाहणी राष्ट्रवादी congress पक्षाच्या वतीने करण्यात आली आहे.
अहिल्यानगर शहरातील कल्याण रोड अनुसया नगर महालक्ष्मी लॉन जवळील रस्ता ठेकेदारानं काम करण्यासाठी गेल्या दोन महिन्यांपूर्वी खोदून ठेवलाय. त्यानंतर रस्त्याचं काम मात्र बंद झालंय. हा रस्ता अनुसया नगर, विद्या कॉलनी, आनंद पार्क या परिसराला जोडणारा मुख्य रस्ता आहे. त्यामुळे या परिसरातील राहणाऱ्या नागरिकांचा दळणवळणाचा मोठा प्रश्न निर्माण झालाय. तर नागरिकांना खूप लांबून विळखा घालून ये जा करावी लागते. संबंधित रस्त्याचं काम ठेकेदाराच्या मनमानी पद्धतीनं सुरू आहे. या कामाचा दर्जा देखील निकृष्ट आहे. तर याकडे महापालिका प्रशासनानं देखील दुर्लक्ष केल्यामुळे ठेकेदारानं काम बंद केलंय. खोदलेल्या रस्त्यामुळे नागरिकांना वाहतुकीसाठी मोठी अडचण निर्माण होतीये. तर या ठिकाणी दररोज छोटे मोठे अपघात देखील होत आहेत. तरी महापालिकेनं दोन दिवसात रस्त्याचं काम सुरू न केल्यास आयुक्तांच्या दालनात तीव्र स्वरूपाचं आंदोलन केलं जाईल, असा इशारा राष्ट्रवादी congress पक्षाचे ॲडव्होकेट युवराज शिंदे यांनी दिलाय. अहिल्यानगर शहरातील कल्याण रोड अनुसया नगर परिसरातील ठेकेदारानं खोदून ठेवलेल्या रस्त्याची राष्ट्रवादी congress पक्षाच्या वतीनं पाहणी करण्यात आली आहे. यावेळी ॲडव्होकेट युवराज शिंदे यांच्या समवेत अरुण ढाकणे, गणेश अमराळे, राजेंद्र पाडाळे, विराज टाक, सुधाकर बोल्ली, रवी मैड, गणेश बेरड, शेषराव आगळे, विवेक खोले, संकेत डोके आदी उपस्थित होते.
नगरमधील अनुसया नगर या रस्त्याचं तीन महिन्यापासून काम खोदून नुसतं ठेकेदाराने ठेवलेलं आहे. इकडे अद्यापपर्यंत ठेकेदाराने डोकूनसुद्धा बघितलं नाही काम खोदून ठेवल्यामुळं. तर शाळेतल्या लहान मुलांना, विद्यार्थ्यांना जायला बी त्रास होतो आणि सामान्य नागरिकांना बी त्रास होतो आणि इथे दुर्गंधी खूप सुटलेली आहे. ड्रेनेज लाईन सगळ्या फुटलेल्या आहेत. त्यामुळं आयुक्तांनी किंवा प्रशासनाने याचं योग्य ती कारवाई लवकरात लवकर करावी.
नगर कल्याण रोड येथील अनुसया नगर येथे गेल्या दोन ते तीन महिन्यापासून हे रोडचं काम बंद आहे. रोडचं काम बंद असल्यामुळं परिसरा परिसरातील नागरिक खूप त्रस्त झालेले आहे. अ, ह्या रोडला जोडणारा अ, अनुसया नगर, विद्या विद्या कॉलनी, आनंद पार्क ह्या तिन्ही हा रस्ता तिन्ही रो परिसराला जोडला जातो आणि तिथल्या रस्त्याचं काम बंद असल्यामुळं नागरिक खूप खूप हालापेक्षा चालू आहे नागरिकांच्या, कारण की इथं पाणी पाणी साठलेलं आहे, त्याच्यामुळं इथं दुर्गंधी सुटलेली आहे. तसंच अ, अ, परिसरातील लोक आजारी पडायचे अ, आजारी पडत आहे. तरी अ, राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे हे जर रस्त्याचं काम लवकरात लवकर अ, सुरू केलं नाही तर आम्ही अ, आयुक्तांच्या आंदोलनात ठिय्या आंदोलन करणार आहोत. याची दखल प्रशासनाने घ्यावी आणि त्वरित त्वरित लवकरातल्या लवकर कसं ह्या रस्त्याचं काम पूर्ण होईल याची प्रशासनाने याची नोंद घ्यावी.
आणि या रो रोडच्या कामा कामानिमित्त जे प नागरिकांचे जे गैरसोय होत आहे याला पूर्ण प्रशासन जबाबदार आहे. लवकर लवकर आमचा प्रश्न मार्गी लावा ही अशी मी विनंती करत आहे प्रशासनाला.
नागरी अनुसयानगर परिसरामध्ये ठेकेदारांनी दोन ते तीन महिन्यापासून नुसता रस्ता खोदून ठेवला आहे आणि याच्यामध्ये नागरिकांची खूप गैरसोय होती. इथं एखाद्या पालिकेच्या प्रशासनाने येऊन एक दोन मिनटं थांबून दाखवा, त्याचा वास कसा त्याला कळन, सगळ्या ड्रेनेजचा वास येतोय, लोकांची खूप गैर गैरसोय होते आणि त्याच्यामुळं लवकरात लवकर लक्ष घालून ताबडतोब रस्त्याचं काम मार्गी जर नाही लागलं तर आम्ही पालिकेच्या याच्यामध्ये जाऊ, आयुक्ताच्या दालनात सोब समोर जाऊन तीव्र स्वरूपाचं ठे आंदोलन करू आणि तसेच या परिसरातील नागरिक आम्ही या याचा काय असल्या कामाचा निषेध करतो.
पालिकेत ठिय्या आंदोलन, आयुक्त ठिय्या आंदोलन निषेध करतो.
राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आम्ही मोठं आंदोलन उभारू.
Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.